नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण व आनंदाची बातमी स्पष्ट करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर पेन्शनधारकांना खुशखबर, पेन्शनधारकांना डिसेंबर पेन्शनसह 5 महिन्याची थकबाकी मिळणार, आले नवीन अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे स्पष्ट शीर्षक आहे, पेन्शनधारकांना खुशखबर, पेन्शनधारकांना डिसेंबर महिन्यासह 5 महिन्याची थकबाकी मिळणार, आता जारी करण्यात आली आनंदाची बातमी. तर चला पाहूया आनंदाची बातमी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची आनंददायक बातमी. आता पेन्शनधारकांना डिसेंबर महिन्यात मिळणार थकबाकी, एकूण 5 महिन्याची थकबाकी मिळणार. शासनाकडून आताच एक महत्त्वपूर्ण आदेश जारी. चला या पेन्शनधारकांना हा लाभ मिळणार, त्याकरिता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. पेन्शनधारकांना डिसेंबर महिन्याची 5 महिन्याची थकबाकी बातमी आली आहे आणि पेन्शनधारकांना डिसेंबर महिन्याची 5 महिन्याची थकबाकी मिळणार बातमी समोर आली आहे. या संदर्भात नुसार जारी करण्यात आलेल्या एक महत्त्व आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारचे स्वातंत्र्य सैनिक वेतनधारकांच्या महागाई भत्ता सवलतीत 48% वरून 51% पर्यंत वाढ केली. हे या वर्षांचे नवीन वर्ष सुरू झाल्यापासून हा लाभ लागू होईल. गृह मंत्रालयाच्या स्वातंत्र्य सैनिक व पुनर्वसन विभागाने 17 डिसेंबर 2024 रोजी हा आदेश जारी केला आहे. महागाई भत्तातील वाढीचे मुख्य मुद्दे काय आहेत ते पाहूया. कार्मिक व सार्वजनिक तक्रार आणि पेन्शन मंत्रालयाने दिनांक 30 सप्टेंबर 2024 च्या आदेशानुसार महागाई सवलत 3% वाढवण्याचा निर्णय आला आहे. या अंतर्गत स्वातंत्र्य सैनिक, त्यांचे पती आणि पत्नी आणि पात्र मुलींना नवीन पेन्शन दर देण्यात येणार आहे. महत्त्वपूर्ण मार्गदर्शक तत्वे पाहूया. TDS मध्ये सूट. या आदेशानुसार 6 ऑगस्ट 2014च्या धोरणानुसार या पेन्शनधारकांना त्यांच्या मिळणाऱ्या पेन्शन रकमेवर कोणताही TDS लागू होणार नाही. पेमेंट प्रक्रिया कशी आहे ते पाहूया.
सुधारित निवृत्ती वेतन संबंधित खात्यामध्ये भरण्याची खात्री संबंधित मंत्रालय आणि विभागाच्या देखरेखीखाली हे काम पूर्ण केले जाईल. थकबाकीचा भरणा डिसेंबर महिन्याच्या पेमेंटसह 5 महिन्याची थकबाकी दिली जाईल. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या 5 महिन्याची थकबाकी या महिन्याच्या पेमेंटसह मिळणार आहे. सरकारचा मुख्य या पाठीमागचा उद्देश काय आहे ते पाहूया. स्वातंत्र्य सैनिकाप्रती आदर व्यक्त करण्यासाठी आणि त्यांची जीवनशैली सुधारण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे आणि त्यामुळे या दुरुस्तीमुळे पेन्शनधारकांना आर्थिक दिलासा मिळेल आणि त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यात मदत होईल. तर पेन्शन वाढीचे दर काय? नवीन पेन्शन दर: 1, श्रेणी बेसिक पेन्शन प्रतिमाह 51% महागाई सवलत नंतर पेन्शन प्रतिमाह एवढे होणार. 2, स्वातंत्र्य सैनिकासाठी मिळणारे पेन्शन 28,000 ते 42,280 इतके होईल. INA 3, INA इतर स्वातंत्र्य सैनिक अथवा पत्नी यांना मिळणारे पेन्शन 26,000 रुपयावरून 39,260 रुपये होईल. करिता मित्रांनो, Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your life.